हाय, आज आपण बघणार आहोत त्रिकोणी संख्या म्हणजेच काय ट्रायंग्युलर नंबर. त्या अगोदर मी तुम्हाला सर्वांना नेहमी सांगते की टेबल्स पाठ करा, वर्ग पाठ करा, घन पाठ करा. आता वर्गांची आपल्याला इथे गरज पडणार आहे. ठीक आहे, तुम्हाला नैसर्गिक संख्या माहिती आहे का? नैसर्गिक संख्या म्हणजे काय? मोज संख्या. ज्या संख्यांचा आपण व्यवहारात वापर करतो त्या काय असतात? नैसर्गिक संख्या असतात. म्हणजे झिरो आपण व्यवहारात वापर करतो का? नाही. एखाद्या डिजिट नंतर म्हणजे दहा, वीस, तीस एखाद्या डिजिट नंतर जर झिरो येत असेल तर ती काय असते? नैसर्गिक संख्या असते. पण सिंगल डिजिट झिरो नैसर्गिक संख्या नसते. म्हणजेच काय, एक पासून तर इन्फिनिटीपर्यंत ह्या काय झाल्या? नैसर्गिक संख्या झाल्या. ठीक आहे, आता इथे मी तुम्हाला सांगितलं बारा आणि तेरा ह्या दोन काय नैसर्गिक संख्या आहे. ठीक आहे, यात पाया कोणता आहे? तर दोन क्रमवार ज्या नैसर्गिक संख्या असतात त्याचा पहिली संख्या काय असते? पाया असते. ठीक आहे, आता एवढा इझी क्वेश्चन विचारणार आहे की दोन क्रम क्रमवार नैसर्गिक संख्येतील पाया विचारतील नाही, तर इथे कशा प्रकारचा क्वेश्चन होईल? बारा पाया असलेले संख्येचा संख्येची त्रिकोणी संख्या संख्या कोणती? ठीक आहे, बारा पाया असलेल्या संख्येची त्रिकोणी संख्या कोणती? इथे फॉर्म्युला यूज करायचा आहे. त्रिकोणी संख्या कोणता फॉर्म्युला येणार आहे बरं? दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार म्हणजे तिथे बारा गुणिले तेरा, तेरा दिले असेल तेरा गुणिले चौदा, जी काही संख्या असेल, जो काही पाया असेल त्याच्या पुढच्या संख्येने गुणा करायचा. छेदात किती? दोन, बे सखी बारा. ठीक आहे, तीन सक अठरा, सहा एक सहा अठ्ठ्याहत्तर. काय आली त्रिकोणी संख्या तुमची? अठ्ठ्याहत्तर आली. ठीक आहे, आता इथे आपण क्रॉस चेक करू, म्हणजे तुम्हाला इथे हेही समजेल की त्रिकोणी संख्या इथे काय काढली आपण? त्रिकोणी संख्या काढली. तर अठ्ठ्याहत्तर त्रिकोणी संख्येचा पाया किती? आता ठीक आहे, क्रॉस चेक करताना काय करणार आहे आपण? पाया काढू. ठीक आहे, बघा आता पाया काढण्यासाठी बघा अठ्ठ्याहत्तर त्रिकोणी संख्या आहे, याचा पाया किती? ठीक आहे, पाया किती आला पाहिजे बरं? बारा. ठीक आहे, क्रॉस चेक करतोय आपण. ठीक आहे, आता बघा अठ्ठ्याहत्तर गुणिले दोन काय करायचं? जी काय त्रिकोणी संख्या असेल तिला दोन्ही गुणा करायचं. बे आठे सोळा, बे साते चौदा, पंधरा. ठीक आहे, एकशे छप्पन्न. ठीक आहे, काय आले? एकशे छप्पन्न. आता एकशे छप्पन्न कसला वर्ग संख्या आहे का, वर्गमूळ आहे का, वर्गमूळ संख्या आहे का? नाही. तर मग काय करायचं? त्या अगोदरची त्या अगोदरची घेतली तर एकशे चौवेचाळीस येते. ठीक आहे, म्हणजेच काय बाराचा वर्ग किती येतो? एकशे चौवेचाळीस. ती संख्या जर पूर्ण वर्ग संख्या वर्गमूळ संख्या असेल तर ती काय करायचं? ते आन्सर असेल. पण ती नसेल तर त्या अगोदरची. मग आता त्या अगोदरची किती? बारा. आणि इथे आपण काय पाहिलं तर पाया किती होता? बारा होता. ठीक आहे, या प्रकारे दो दोन्ही प्रकारे आपण क्रॉस चेक केला, आपलं सेम आन्सर आलं. ठीक.